विद्यार्थी मित्रांनो, आज आपण घटक पाहणार आहोत इंग्रजी अक्षरमाला. आकलन या घटकाअंतर्गत आजचा तिसरा घटक आहे इंग्रजी अक्षरमाला. या इंग्रजी अक्षरमालेमध्ये कशा पद्धतीचे प्रश्न येतात यावर आपण आता पाहूया. या घटकामध्ये वर्णमाला जे आहे याच्यावर प्रश्न विचारले जातात. मग इंग्रजी वर्णमालेमध्ये एकूण 26 अक्षरांची वर्णमाला आहे, परंतु या बुद्धिमत्ता चाचणी विषयामध्ये ही वर्णमाला 25 अक्षरांची म्हणजे ए या अक्षरापासून वाय या अक्षरापर्यंत दिलेली असते. आणि या प्रश्नपत्रिकेमध्ये या विषयाची प्रश्नपत्रिका आल्यावर प्रत्येक पानावर सुरुवातीस ही इंग्रजी अक्षरमाला दिलेली असते. सर्वप्रथम आपण काय करायचंय, ए ते वाय पर्यंतचीच इंग्रजी अक्षरमाला काय करायची लक्षात घ्यायची आहे. या अक्षरमालेचे परीक्षेच्या प्रश्नपत्रिकेत 5-5 अक्षरांचे गट केलेले असतात, जसे मी या पद्धतीने या ठिकाणी केलेले आहे. या अक्षरमालेत डावीकडून उजवीकडे आणि उजवीकडून डावीकडे असे क्रमांक लक्षात ठेवायचे असतात. दोन्ही बाजूकडून अक्षरमालेला ज्यावेळेस क्रमांक दिले जातात त्यावेळेस मधलं अक्षर कोणतं आणि त्याचा क्रमांक कोणता हे आपण क्रमांक देऊन पाहूया. या सूचना पालनामध्ये अक्षराचे स्थान व संख्या ठरवण्याचे सर्व नियम या ठिकाणी काय होतात, लागू पडतात. आता ही बाजू डावी आहे त्यामुळे इकडून क्रमांक दिले तर ते झाले डावीकडून आणि या बाजूने दिले तर ते झाले उजवीकडून क्रमांक. आता ते कसे द्यायचे ते आपण काय करूया पाहूया. बघा, हे या बाजू, ही बाजू आणि ही बाजू. तर याला डावीकडून जर क्रमांक द्यायचे म्हटलं तर पहा 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 आणि 20 21 22 23 24 आणि 25 हे आपण डावीकडून क्रमांक दिले. आता आपण उजवीकडून क्रमांक देऊया. पहा 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 20 21, 22, 23, 24 आणि 25. आता या ठिकाणी काय झालं बघा, मगाशी मी तुम्हाला सांगितलं होतं की दोन्हीकडून क्रमांक दिले, मध्यभागी यम हे अक्षर येतं बघा, आणि यमचा डावीकडून आणि उजवीकडून क्रमांक काय आहे, सारखाच आहे. डावीकडूनही 13 क्रमांक आणि उजवीकडूनही 13 क्रमांक आहे. विशिष्ट क्रमाने येणारी अक्षर आहेत. ही स्वरचिन्ह आपल्याला माहिती आहेत. याच्यामध्ये स्वरचिन्हे कोणती आहेत? स्वरचिन्हे बघा, आपण पाठीमागच्या घटकामध्ये स्वर आणि व्यंजन पाहिलं तर ए, ई, I, O, U ही काय आहेत? स्वरचिन्हे आहेत. यामध्ये पहा, ही अक्षरमाला पाहिल्यानंतर मग डावीकडून आपल्याला विचारलं जातं, प्रश्न विचारला जातो, जे या अक्षराचा डावीकडून क्रमांक कितवा, तर किती नंबरला आहे? 10 नंबरला आहे. उजवीकडून कितवा? 16 नंबरला आहे. मग कोणत्या बाजूने विचारलाय ते आपण काय करायचं, लक्षात ठेवायचे. पुन्हा एफ आणि जीच्या दरम्यानचे अक्षरे किती, पी पासून वाय पर्यंतची अक्षरे किती. पाठीमागच्या घटकामध्ये आपण पासून म्हटल्यावर अक्षरापासून, दिलेल्या अक्षरापासून मोजायचं, पासून पर्यंत म्हटलं की दिलेल्या अक्षरापर्यंत मोजायचं, आणि दरम्यान म्हटलं की जे दिलेले अक्षरे त्यांच्या मधले काय करायचे, अक्षर मोजायचे. आता या ठिकाणी आपल्याला पाहायचं आहे मूळ संख्यांच्या क्रमांकाची अक्षरे. मग मूळ संख्यांच्या क्रमांकाची अक्षरे, तर अगोदर या क्रमांकाला कोणत्या अक्षरांना मूळ संख्या आहे ते आपण काय करूया, पाहूया. सर्वप्रथम पाहूया, बघा 2 नंबरला मूळ संख्या आहे. मग 2 नंबरचं अक्षर कोणतं? बी. त्यानंतर 3 ही मूळ संख्या आहे. 3 नंबरचं अक्षर कोणतं? सी. त्यानंतर 5 ही मूळ संख्या आहे. 5 नंबरचं अक्षर कोणतं? ई. त्यानंतर 7 ही मूळ संख्या आहे. 7 नंबरचं अक्षर कोणतं? जी. त्यानंतर 8, 9, 10, 11 ही मूळ संख्या आहे. 11 क्रमांकाचं अक्षर कोणतं? के. त्यानंतर 13 ही मूळ संख्या आहे. 13 क्रमांकाचं अक्षर कोणतं? यम. त्यानंतर 17 ही मूळ संख्या आहे. या क्रमांकाचं अक्षर कोणतं? क्यू. त्यानंतर 19 ही मूळ संख्या आहे. या क्रमांकाचं अक्षर कोणतं? एस. त्यानंतर डब्ल्यू 23 ही मूळ संख्या आहे आणि त्या क्रमांकाचं अक्षर कोणतं आहे? डब्ल्यू आहे. अशा पद्धतीने मूळ संख्यांच्या क्रमांकाची अक्षरे या ठिकाणी काय केलीत, या अक्षरमालेवरून आपण पाहिली आहेत. आता आपण पाहूया वर्ग संख्याच्या क्रमांकाची अक्षरे. मग यामध्ये वर्ग संख्याच्या क्रमांक, वर्ग संख्या कोणत्या आहेत ते पाहिलं पाहिजे.
1 ही वर्गसंख्या आहे, त्याचा अक्षर ए आहे. त्यानंतरची वर्गसंख्या 4 आहे, 4 नंबरचा अक्षर क्रमांकाचा अक्षर डी आहे. त्यानंतर वर्गसंख्या 9 आहे, या क्रमांकाचा अक्षर आय आहे. परत वर्गसंख्या 16 आहे, त्या क्रमांकाचा अक्षर पी आहे. परत वर्गसंख्या 25 आहे आणि त्या क्रमांकाचा अक्षर वाय आहे. अशा पद्धतीने वर्गसंख्या ज्या या आहेत या वर्गसंख्यांच्या क्रमांकाचे अक्षरे या ठिकाणी आपण पाहिलेली आहेत. यानंतर आपण समसंख्यांच्या क्रमांकाची अक्षरे ही अक्षरमाला पहा. समसंख्या कोणत्या कोणत्या आहेत? 2, 4, 6, 8, 10, 12, 14, 16, 18, 20, 22, 24 या क्रमांकाची अक्षरे आपण काय करायचे आहेत या ठिकाणी लिहायचे आहे. अगोदर समसंख्या पाहूया. 2, 4, 6, 8, 10, 12, 14, 16, 18, 20, 22 आणि 24 ही समसंख्या आहे. या क्रमांकाच्या अक्षरे आता आपण पाहूया. 2 नंबरला बी, 4 नंबरला D, F, H, J, L, N, P, R, T, V आणि यक्स. समसंख्या आणि त्यांच्या क्रमांकाचे अक्षरे या ठिकाणी आपण पाहिले आहेत. यानंतर आपल्याला पाहायचं आहे विषम संख्यांच्या क्रमांकाची अक्षरे. तर याच्यामधल्या विषम संख्या बघा, 1, 3, 5, 7, 9, 11, 13, 15, 17, 19, 21, 23 आणि 25 ही या ठिकाणी अक्षरे आपण लिहून घेऊया. आधी विषम संख्या 1, 3, 5, 7, 9, 11, 13, 15, 17, 19, 21, 23 आणि 25 या क्रमांकाची अक्षरे आता आपल्याला काय करायची या ठिकाणी लिहायची आहे. A, C, E, G, I, K, M, O, Q, S, U, W, Y. V विषम संख्येच्या क्रमांकाची अक्षरे या ठिकाणी आपण पाहिलेली आहे. या घटकावर विविध प्रकारचे प्रश्न विचारले जातात. नमुना प्रश्न आपण एक पाहूया. दिलेल्या अक्षरमालेतील डावीकडून दहाव्या अक्षराच्या उजवीकडील पाचवे अक्षर कोणते? सूचना आपल्याला काय दिली त्याप्रमाणे आपण कृती करत जायचं, अचूक उत्तरापर्यंत आपण नक्की पोहोचतो. सूचना काय दिली आपल्याला? डावीकडून दहावं अक्षर. आता उजवी आणि डावी बाजू मी तुम्हाला सांगितली. आपली उजवी बाजू म्हणजेच इथली उजवी बाजू, मग ही आपली उजवी तर ही पण उजवी आणि ही डावी तर ही डावी बाजू. मग आता काय करायचं? डावीकडून दहावं अक्षर सांगितलं आपल्याला. क्रमांक बघा, डावीकडून दहावं अक्षर 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. हे डावीकडून आपल्याला या बाजूकडून काय आहे? 10 नंबरचं अक्षर आहे. आता पुढची सूचना काय सांगितली? दहाव्या अक्षराच्या उजवीकडील पाचवं अक्षर. मग याची उजवी बाजू कोणती आहे? तर ही उजवी बाजू आहे. मग पाचवं अक्षर आपल्याला काय करायचं आहे? पाहायचं. उजवीकडे, अक्षराच्या उजवीकडील, अक्षरापासून म्हटलं नाही, अक्षराच्या उजवीकडील म्हणजे 1, 2, 3, 4 आणि 5. कोणतं अक्षर आहे 5 नंबरला? ओ हे अक्षर आहे. ज्या ठिकाणी ओ हा पर्याय असेल ते वर्तुळ आपल्याला काय करायचं आहे? रंगवायचं आहे. अशा प्रकारे ज्या काही आपल्याला सूचना दिलेल्या आहेत त्या सूचनांचं तंतोतंत पालन करून या घटकावरील असे विविध प्रश्न आपण काय करायचे आहेत? सोडवायचे आहेत.